लवकरच गौरी गणपतीचा सण येतोय, त्यामुळे अनेक जण तयारीला लागले असतील. सर्वांनाच उत्सुकता लागली आहे गौरी गणपतीच्या आगमनाची. त्यामुळे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गौरी आव्हानाविषयी संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामध्ये गौरी घरामध्ये कशा आणाव्यात, गौरी घरामध्ये घेताना काय म्हणावे, गौरीचा सण हा तीन दिवस चालतो, तर ह्या तिन्ही दिवशी आपण काय काय करायचे आहे, गौरी घरात घेण्याचे शुभ मुहूर्त, गौरी पूजनाचा शुभ मुहूर्त आणि गौरी विसर्जनाचा शुभ मुहूर्त अशी ज्येष्ठा गौरीबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा आणि या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गणेश चतुर्थीला आपण गणपती बाप्पाची स्थापना आपल्या घरामध्ये करतो आणि त्यानंतर दोन ते तीन दिवसांनी लगेच ज्येष्ठा गौरीचे आवाहन केले जाते. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी घरामध्ये सुख समृद्धी नांदावी म्हणून ज्येष्ठा गौरीचे पूजन केले जाते. भाद्रपद शुद्ध पक्षातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरीचे आगमन होते. ज्येष्ठा नक्षत्रावर पूजन केले जाते आणि मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन केले जाते. गौरी या ठरलेल्या दिवशी येतात आणि ठरलेल्याच दिवशी जातात. त्यामुळे तीन दिवसाच्या माहेरपणासाठी आलेल्या गौरीचे माहेरपण अगदी थाटामाटात केले जाते. म्हणजेच गौरी ही आपल्या घराची तीन दिवसाची पाहुणी असते. ती माहेरवाशिणी म्हणून येत असते. त्यामुळे आपण सर्वजण अगदी आनंदाने, उत्साहाने गौरीचे आगमन करायचे असते. तर यंदा रविवार एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठा गौरीचे आगमन होणार आहे. अनेक कुटुंबांमध्ये आपापल्या रीतिरिवाजाप्रमाणे गौरी बसवल्या जातात. तीन दिवस चालणाऱ्या या उत्सवात पहिल्या दिवशी गौरीचे आगमन, दुसऱ्या दिवशी गौरीचे पूजन आणि तिसऱ्या दिवशी गौरीचे विसर्जन केले जाते. गौरी म्हणजेच माता पार्वती या भगवान शंकर यांच्या पत्नी आणि विघ्नविनाशक मंगलमूर्ती गणपती बाप्पा यांच्या माता आहेत. गौरी हे माता पार्वतीचे दुसरे नाव आहे. भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा व कनिष्ठा गौरीचे आवाहन केले जाते. महाराष्ट्रात या सणाला महालक्ष्मी पूजन असेही म्हणतात. महालक्ष्मी ही समृद्धीची देवता असल्याने गौरीची पूजा केली जाते. एक भगवान विष्णू यांची पत्नी आणि दुसरी भगवान शंकर यांची पत्नी पार्वती या दोघींनाही आपण लक्ष्मी म्हणून पूजत असतो. पण ह्या दोघींमध्ये देवी पार्वती ही ज्येष्ठा गौरी म्हणून ओळखली जाते. तर ह्या दिवशी अनेक घरोघरी गौरीचे आगमन होते.
ज्यांना आपल्या घरी गौरी आणायच्या आहेत त्यांनी ह्या शुभ मुहूर्तावर आणाव्यात. तर रविवारी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गौरी आत घेण्याचा मुहूर्त दुपारी तीन वाजून सत्तावन्न मिनिटांपासून ते सायंकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे. म्हणजेच साधारण दुपारी चार वाजल्यापासून ते साडेपाच वाजेपर्यंत शुभ मुहूर्त आहे. तर तुम्ही या वेळेमध्ये गौरी घरी आणू शकता. तर वेळ कमी आहे म्हणून उगीच घाई गडबड करू नये, तर अगदी शांत प्रसन्न वातावरणात आनंदाने आपल्याला गौरी घरात घ्यायच्या आहेत. गौरी घरात घ्यायची तयारी तुम्ही आधी पण करून ठेवू शकता. फक्त मुहूर्तावर गौरी घरात घेतल्या तरी चालतात. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने गौरीची स्थापना केली जाते. काही ठिकाणी उभ्या गौरी असतात तर काही ठिकाणी बसलेल्या गौरी असतात. पण आपल्याकडे पूर्वीपासून जी पद्धत आहे, जी परंपरा आहे त्यानुसार आपण गौरीची स्थापना करायची आहे. त्यामध्ये पण काहींकडे खड्यांच्या गौरी असतात तर काही जण फक्त मुखवट्यांच्या पूजा करतात. अनेक ठिकाणी पाच लहान मडक्यांची उतरण रचून त्यावर मातीचा गौरीचा मुखवटा बसवतात, तर काही ठिकाणी धातूंच्या कोट्यांवर मुखवटा बसवतात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसवून अलंकाराने सजवतात. अशा प्रकारे भाग बदलला की थोड्याशा पद्धतीही बदलतात. त्यामुळे प्रत्येक ठिकाणची पद्धत ही फार वेगवेगळी असू शकते. तुमच्याकडे पण परंपरेनुसार जी पद्धत चालत आलेली आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. तर आता मी आमच्याकडे कशा पद्धतीने गौरीपूजन केले जाते त्याप्रमाणे सांगत आहे. तर गौरी घरात घेण्यापूर्वी आपले संपूर्ण घर अंगण आपल्याला स्वच्छ करायचे आहे, कारण आपण बाहेरून गौरी घरात आणत असतो. दारामध्ये छानशी रांगोळी काढायची आहे. त्यामध्ये लक्ष्मीची पाऊले मात्र अवश्य काढावी, कारण या दिवशी आपण छान असं गौरीचे स्वागत करायचं आहे. तसेच आपल्या अंगणातील तुळशीजवळ छानशी रांगोळी काढून त्यामध्ये सुद्धा लक्ष्मीची पाऊले काढून घ्यावीत, कारण या दिवशी आपण तुळशीपूजन करूनच तुळशीपासूनच गौरी आपल्या घरामध्ये घेतल्या जातात. तुळशीपासून आपण ज्या ठिकाणी घरामध्ये गौरी ठेवणार आहोत तिथपर्यंत आपल्याला लक्ष्मीची पाऊले काढायची आहेत. त्यावर हळदी कुंकू वाहायचं आहे. गौरी घेण्यापूर्वी आपल्याला काही तयारी करायची आहे. तर एका स्टीलच्या मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये आपल्याला धान्य भरून घ्यायचं आहे. शक्यतो गहू किंवा तांदूळ घ्यावे. त्यामध्ये गौरीचे मुखवटे बसवावे. दोन्ही मुखवट्यांच्या मध्ये आपल्याला देवघरातील गणपतीची मूर्ती किंवा सुपारी ठेवायची आहे, गणपतीची प्रतिमा म्हणून. गौरीच्या डोक्यावरती एखादा नवा ब्लाऊज पीस टाकावा. गौरीला नथ, मंगळसूत्र घालावे आणि त्यांच्यासमोर तीन विड्यांची पाने ठेवावी, दोन गौरींचे आणि एक गणपतीचा.
प्रत्येकी दोन विड्यांची पाने घेऊन त्यावर विड्यांचे साहित्य ठेवावे. खारीक, खोबरे, हळकुंड, बदाम, सुपारी, नाणं हे इत्यादी साहित्य तुम्ही ठेवू शकता. अशी तयारी झाल्यावर तुळशी वृंदावनाजवळ जाऊन आपल्याला तिथली जागा स्वच्छ करून आपल्याला तेथे एक पाट मांडायचा आहे आणि त्या पाटावर आपल्याला गौरी ठेवायच्या आहेत. पाटाभोवतीही आपल्याला छानशी रांगोळी काढायची आहे. आपल्याला आरतीचे ताट देखील तयार करायचे आहे. त्यामध्ये सुद्धा हळदी कुंकू, अक्षता, निरांजन, अगरबत्ती इत्यादी साहित्य घ्यायचे आहे. अशी आपण तयारी करून ठेवू शकतो आणि ज्यावेळी आपण गौरी घरामध्ये घेणार आहोत त्यावेळी ही गौरीची परात आपण बाहेर पाटावर नेऊन ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक हळदीचे, एक तेरड्याचे आणि आघाड्याचे रोप घ्यायचे आहे. ह्या रोपांना गौरीचे प्रतीक मानले जाते. गौरी पूजनामध्ये ह्यांना फार विशेष महत्त्व आहे. मग त्यावेळी आजूबाजूच्या स्त्रियांना बोलावले जातात. कोणी पाच सौभाग्यवती स्त्रिया आल्या तरी चालतात. घरातील सर्व सौभाग्यवती स्त्रीने आणि बाहेरील स्त्रियांनी त्या गौरीची पूजा करायची असते. तर गौरीला हळदी कुंकू, अक्षता, साखरेचा नैवेद्य दाखवून आरतीने ओवाळले जाते आणि गौरीच्या मागे जी तुळस आहे तिचीही पूजा करायची असते. तुळशीलाही हळदी कुंकू, अक्षता वाहायचे आहे. अशा प्रकारे आलेल्या प्रत्येक स्त्रीने गौरीची पूजा करायची आहे. आपल्या घरी आलेल्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावायचे आहे. आपल्याला घरात ज्या ठिकाणी गौरी ठेवायची आहे तीही जागा स्वच्छ करायची आहे. तुम्हाला त्या ठिकाणी काही छोटे मोठे डेकोरेशन करायचे असेल तर तेही तुम्ही आधीही करून ठेवू शकता. तर मी तुम्हाला सांगितली की दुपारी चार वाजल्यापासून ते साडेपाच वाजेपर्यंत आपण गौरी घरात घेऊ शकतो. आपण दुसऱ्या दिवशी साडे अकरा नंतर पूजा आणि महानैवेद्य अर्पण करू शकता आणि तिसऱ्या दिवशी दोन सप्टेंबरला रात्री साडेनऊ वाजेपर्यंत आपल्याला गौरीचे विसर्जन करायचे आहे. म्हणजेच साडेनऊ ते दहा या दरम्यान तुम्ही गौरी उतरवू शकता. गौरी आतमध्ये घेताना एका ताटामध्ये आपल्याला कुंकवाचे पाणी करायचे आहे आणि ते पाणी आपल्याला तुळशीपासून ते घरामध्ये आपण गौरी ज्या ठिकाणी ठेवणार आहोत तिथपर्यंत आपल्याला हात किंवा पाय उमटवायचे आहेत. घरातील एका सुहासीन स्त्रीने गौरी हातात घ्यायच्या आहेत आणि कोण्या एका स्त्रीने किंवा लहान मुलीने कुंकवाचे हात किंवा पाय उमटवत उमटवत घरात यायचं असतं. गौरी घरात घेताना मात्र शांत न घेता घंटानाद करायचा असतो किंवा ताट चमचा वाजवून गौरी घरामध्ये आणायच्या असतात. ज्या स्त्रीने गौरी हातात घेतल्या आहेत त्यांनी उंबरठ्यावर ठेवलेले धान्याचे माप ओलांडून आत घरात यायचं आहे. गौरी घेतलेल्या स्त्रीने म्हणायचं गौरी आल्या आणि दुसऱ्या स्त्रीने बोलायचं कशाच्या पावली, मग तिने म्हणायचं धनधान्याच्या पावली, सुख समृद्धी, लेकरांच्या पावली, धनसंपदा, पाऊस पाणी असं गौरी आत घेताना प्रत्येक वेळी वेगवेगळे म्हणायचं आहे.
गौरी आल्या कशाच्या पावली? सुख समृद्धी शांती गुराढोरांच्या पावली. गौरी आल्या कोणाच्या पावली? सोन्या चांदीच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली? हळदी कुंकवाच्या पावली. तसेच आपली काही इच्छा असेल, घरात कोणाचं लग्न व्हायचं असेल, कोण नोकरी व्यवसायात यश मिळवायचं असेल किंवा एखाद्याला मूल हवं असेल तर ती इच्छा पण यावेळी बोलून दाखवतात. अशा प्रकारे आपल्याला जे काही हवं असेल, जी कोणती इच्छा असेल ती सर्व बोलून दाखवायचं आहे. कारण त्या येताना सुखसमृद्धी, समाधान, शांती, धनसंपत्ती, ऐश्वर सर्व काही घेऊन येत असतात. गौरी घरात घेतल्यावर त्यांची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील समृद्धीची जागा दाखवली जाते. मग एकदा का गौरी घरात आणल्या की गौरीची आरती करायची असते. सर्वात प्रथम गणपतीची आरती करायची, त्यानंतर गौरीची आरती करायची. दुर्गे दुर्घट भारी ही पण आरती तुम्ही बोलू शकता. त्यानंतर घालीन लोटांगण म्हणत स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायची, मनोभावे नमस्कार करायचा. आलेल्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावून प्रसाद द्यायचा, नमस्कार करायचा. मग अशा प्रकारे एकदा का गौरी आत घेतल्या की तुम्ही तुमच्या सवडीनुसार त्या उभ्या करू शकता, हवी तशी सजावट करू शकता, डेकोरेशन करू शकता. गणपतीच्या जवळ गौरीची स्थापना करावी. शक्यतो माहेरवाशिणीच्या हातातूनच गौरीची स्थापना होते. तिला साडी नेसवली जाते, तिला सजवले जाते. नव्या साड्या, छान छान दागिने, फुलांचे हार घालून गौरीला सजवले जाते. तुमच्याकडे जे काही सजावटीचे साहित्य असेल ते वापरून तुम्ही डेकोरेशन करू शकता. छोटी मोठी खेळणी देखील गौरीसमोर मांडली जातात. अनेक प्रकारचे देखावे देखील केले जातात. फुलांची आरास देखील केली जाते. एकदा का गौरी सजवून झाल्या की मग नंतर त्यांच्यासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर विड्याची दोन पाने, त्यावर सुपारी आपल्याला गणपतीची प्रतिमा म्हणून दोन्ही गौरींमध्ये ठेवायची आहे. त्यावर आपल्याला हळदी कुंकू, अक्षता वाहायची आहेत. आता दोन्ही गौरींना आपल्याला हळदी कुंकू लावायचे आहे, अक्षता वाहायच्या आहेत आणि त्यांची खणा नारळाने ओटी भरायची आहे. नंतर आपल्याला भाजी भाकरीचा नैवेद्य गौरीला दाखवायचा आहे. या दिवशी विशेष करून शेपूच्या भाजीचा नैवेद्य दाखवायचा असतो. नसेल तर तुम्ही कोणतीही पालेभाजी बनवून नैवेद्य दाखवू शकता. आणि हा नैवेद्य आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत असाच ठेवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी गौरीला चहा पण ठेवतात छोट्याशा पेल्यामध्ये आणि बाराच्या दरम्यान आपल्याला महानैवेद्य दाखवायचा आहे.
मग त्यावेळी हा भाजी भाकरीचा नैवेद्य उचलून त्या ठिकाणी महानैवेद्य ठेवतात. पुरणपोळी तुम्ही बनवली असेल तर मग ती ती ठेवू शकता. त्याचबरोबर अनेक ठिकाणी पंचपक्वान्न सोळा प्रकारच्या भाज्या ठेवतात. त्याचबरोबर आपण जो काही फराळ बनवला आहे तो पण आपण गौरीसमोर ठेवला जातो. जसे की बेसनचे लाडू, बुंदी लाडू, मिठाई, गुलाबजाम, चकली, शंकरपाळी, अनारसे, करंज्या जे काही आपण बनवलेले असते ते आपण गौरीसमोर ठेवू शकतो. त्यानंतर संध्याकाळी आरती केली जाते. महाराष्ट्रात सायंकाळी महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. सगळ्या स्त्रिया हळदी कुंकूसाठी एकमेकांच्या घरी जातात. त्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजे मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन केले जाते. त्या दिवशी पण नेहमीप्रमाणे गौरीचे सकाळी आपल्याला पूजा आरती करायची आहे आणि त्या दिवशी सुताच्या गाठी बांधतात, म्हणजेच दोरे घेतात. तर त्या सुतामध्ये हळदी कुंकू, फुले, सुपारी, बेलाचं पान, दुर्वा, खारीक, जास्वंदीचं फूल, हळकुंड असे एक एक जिन्नस घालून गाठी बांधतात आणि त्या दोऱ्यांची पूजा करून ते देवीच्या डोक्यावर ठेवले जातात. तिसऱ्या दिवशी गौरीला शेवयाची खीर किंवा कानवल्याचा नैवेद्य किंवा दहीभाताचा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर पुन्हा संध्याकाळी गौरीची पूजा करून आरती करून क्षमा प्रार्थना करावी आणि पुढील वर्षी लवकर येण्याचे आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो. तर गौरीचे विसर्जन करण्यापूर्वी आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. यान्तु देवगणा सर्वे पूजामाताय पार्थिवेन इष्टकामापसिद्धार्थाय पुनरागमनायच. हा मंत्र म्हणून गौरीचा निरोप घ्यावा. अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये हा तीन दिवसीय गौरीचा सण चालतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.